नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि मी सध्या आहे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील ऐतिहासिक शहर असलेल्या लोणार इथे. लोणार प्रसिद्ध आहे लोणार सरोवरासाठी, जगप्रसिद्ध असं लोणार शहर. यात अनेक ऐतिहासिक मंदिरं आहेत आणि मी सध्या आहे ही आहे विदर्भातली, मी म्हणेल सगळ्यात मोठी ही बारव आहे, लिंबी बारव. तर ही बारव आपण पाहूया, थोडी माहिती जाणून घेऊया, ही कशी दिसते हे पाहूया. हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे, तेव्हा हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लोणारकडून तुम्ही लोणी किंवा रिसोडकडे जातात तो हा रोड आहे आणि इकडे आहे गौसिया नगरचं जे बोर्ड आहे त्याच्याच बाजूला तुम्हाला दिसेल लोणारची सगळ्यात भव्य अशी लिंबी बारव. इथनं त्याचं प्रवेशद्वार आहे. हे बघा, मुख्य प्रवेशद्वारातून आपण आत आलो आहोत आणि इकडे दिसतं अगदी भव्य असं कन्स्ट्रक्शन, अर्थात लोणारची लिंबी बारव. असंख्य पायऱ्या आहेत ज्या खाली घेऊन जातात तुम्हाला या बारवेकडे आणि इथे ना एक सुंदर मंदिर स्वरूप आहे इकडे, तिथनं तुम्ही ती बारव पाहू शकता. आता आपण खाली जाऊया आणि मी तुम्हाला ही लोणारची अगदी सुंदर अशी लिंबी बारव दाखवतो. चला आज चला जाऊया पायऱ्यांनी खाली. लोणारला तसा अगदी भव्य असा इतिहास आहे आणि इथे अनेक मंदिरं तुम्हाला दिसतील. ही आहे लिंबी बारव. येताना तुम्हाला दोन देवकोष्ठके दिसणार अगदी सुंदर असे, त्यात सध्या काही नाही. हे बघा, दगडांची ही झीज होत चालली आहे, पण अगदी अगदी सुंदर असं हे बांधकाम आहे. आत्ता असं करणं शक्य आहे का? तर अगदीच नाही, पण आपल्याकडे जे आहे ते आपण वाचवू नक्कीच शकतो. हे बघा, इथेही याला खांब होते कारण याचं सगळे स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता.
हे बघा, आता पुराण काळामध्ये इथे ना या देवकोष्टकांमध्ये देवतांच्या मूर्त्या असतील, पण आता त्या नाही आहेत. आणि याचं बरंचसं काम हे चालू आहे, असं इकडून होतं आहे. हे बघा, या भागात तुम्हाला ते दिसेल. मी याच्या आधीही इथे आलो होतो आणि ही अगदी सुंदर अशी बारव मी तुमच्या सगळ्यांना दाखवली होती. आज आपण परत ते पाहतो आहोत. या भागात एक मंदिर आहे, ते पाहूयात आपण. तुम्ही कधी पाहिली आहेत का एवढी मोठी बारव बुलढाणा जिल्ह्यामध्ये? मी आता विदर्भात अनेक जागा अनेक ठिकाणी जाऊन आलो, पण एवढी मोठी बारव मी नाही पाहिली. हे बघा, सुंदर. या भागातल्या पायऱ्यांनी आपण खाली आलो आहोत आणि इथनं असे पॅसेज आहेत. म्हणजे तुम्ही आता विचार करा, हे पाण्यासाठीचे बारव आहे, एवढे भव्य. म्हणजे लोणारमध्ये तुम्ही विचार करा, मौर्य काळ झाला, वाकाटक काळ झाला, चालुक्य, सातवाहन, अनेक राजा महाराजांनी इथे योगदान दिलं आहे. त्यांच्या काळातील वेगवेगळी मंदिरं आहेत तिकडे. आणि आता सपोज आपण इथनं पायऱ्यांना खाली आलो तर इकडे असे आता इथे कसं बांधकाम आहे तशाच प्रकारचं इकडे पॅसेजमध्ये बांधकाम असेल, त्यावर छतसुद्धा असेल, कारण ते खांब तसेही तुम्हाला दिसतातच. त्यानंतर तिथनं तुम्ही खाली जा, पाहण्यासाठी खूप खूप सुंदर अशी ही व्यवस्था. आणि इथे इथे असावं हे मंदिरचं दृश्य भाग. पण इथे आजही काही प्रतिमा आहेत ज्या तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथे सुंदर अशा आहेत, झिजल्या आहेत पण. हे बघा, आता यावर मूर्ती असायची पण आता ते नाही आहे. इथे पण बघा तुटलं आहे सगळं. हे जणू काही बसण्यासाठीच आहे ना. <laughs> आणि इथनं अगदी सुंदर अशी बारव, वा किती जाड जाड हे दगड आहेत, पाषाण आहेत. याला अगदी सुंदर असे नक्षीकाम आहे खरं. हे बघा, आणि यात अजूनही पाणी आहे. म्हणजे पुराण काळामध्ये ना अचूक असे सोर्स शोधले जायचे की तिथे पाणी मिळेलच आणि हमखास तिथे पाणी असायचं आणि त्यावर एवढे मोठे मोठे स्ट्रक्चर मग उभे केले जायचे. तर या मंदिर मंदिर सदृश ही जी जागा आहे त्याला हे बघा वरच्याच भागात ना शिडा शिडांचं काम दगडांवर एवढं सुंदर प्रकारे, खरंच आजच्या काळात शक्य आहे का असं काही बनवणं? चला आपण खाली जाऊन पाणी पाहूया.
पायऱ्यांनी जातोय मी खाली. इमॅजिन आता आपण ना ते खिराडीने किंवा घरंगडीने पाणी ओढतो एवढ्या वर विहिरीत विहिरीतील, आणि त्या काळात अशा पायऱ्या असायच्या की तुम्ही अगदी खालपर्यंत जाऊन त्यात पाणी असं बुडवून <laughs> पाणी घेऊ शकता. सी, हे बघा, आता हे याच्याही खोल असावी, पण पायऱ्या कारण याच्या खाली पायऱ्या दिसत आहेत. आणि हे बघा सगळीकडून ना असे देवकोष्टके आहेत ज्यात पुराण काळामध्ये देवी देवता असतील. ज्याही राजवटीमध्ये हे बांधकाम झालं असेल. एक आणि एक एक जो पाषाण आहे ना तो प्रॉपर असा लावला आहे. बघा कुठे पण असं तुम्हाला वाटणार नाही की चुकीचं लावलं आहे. व्यवस्थित असे कुठले इंजिनियर्स असतील ना त्या काळामध्ये, अनामिक इंजिनियर्स म्हणूया आपण, अनामिक शिल्पकार म्हणूया, जे इथे येऊन त्यांनी श्रम घेतले किंवा ते पाणी शोधणारे आता जसे असतात की नाही, कुठले असतील ते जुन्या काळातील, की त्यांनी इथे येऊन हे सगळं केलं आहे ना. सुंदर अशी विहीर. मी मागेही इथे आलो होतो आणि तेव्हाही मी अगदी सुंदर असा एक व्हिडिओ इकडे बनवला होता. आज मी लोणारच फिरतो आहे, म्हटलं तुम्हाला पुन्हा एकदा ही विहीर दाखवून द्यावी, आठवण करून द्यावी की एवढी मोठी मोठी स्ट्रक्चर, एवढी मोठी मोठी ऐतिहासिक अशी विहीर सगळ्यात मोठी इथे लोणारमध्ये आजही आहे. आणि याचं नाव लिंबे बारव आहे तर का असावं, तर निंबाचे झाडं आहे तिकडे, निंब हे बघा इथे सगळीकडे तेच आहेत. जुन्या काळातही इथे खूप भरपूर झाडं असतील म्हणून कदाचित लिंबी किंवा लिंबी बारव असं म्हणून या जागेला त्यामुळेच नाव पडलं असेल. दगडांवर एवढं सुंदर काम हे बघा. <laughs> आता तर मशीन्स वगैरे आहेत, पण पूर्वी कशाने केलं असेल ना त्यांनी. म्हणजे लोणारचं प्रत्येकच मंदिर पाहताना ते वाटतं असं. आज इकडे काहीतरी कार्यक्रमही आहे, त्याचा आवाज येतो आहे मंदिरामध्ये.
तर हे जे पाषाण आहेत ते कसं लावले आहेत, तर ते ॲक्च्युली इंटरलॉक सिस्टम आहे, इंटरलॉक पद्धत. दगडांमध्येच असे खाचे करून त्यात ते अडकवले जातात. बघा हे जे बांधकाम आहे याच्यावर आहे बघा, इथे एक उभार दिसतो आहे हा, तर याच्यावर आणखी एक दगड ठेवला की हा पॅक होतो, किंवा एक पाषाण ठेवला तो पॅक होतो. तर याला असं इंटरलॉक सिस्टम म्हणतात. यात कुठलंही सिमेंट किंवा इतर काही घालण्यात येत नाही, तरीही ते अगदी मजबूत असतात. किंवा इथेही बघा तुम्हाला खाचं दिसेल, इथेही आहे बघा, प्रत्येक पाषाणावर ते तुम्हाला दिसतील. हे बघा आता बुजला आहे, हे बघा इथे वर आहे. आणि इथे तर खांब होते ते मी सांगितलं आहेच. हे बघा वर जाणारे ते अजूनही तसेच दिसतात, आकार तेवढे राहिले आहेत. बाकी तर काय, इथे पण बघा लॉक सिस्टम होते, नक्षीकाम होतं याच्यावर, पण आता ते भाग नष्ट झाले आहेत, पडले आहेत, त्यामुळे अनेक जे भाग आहेत ते त्यांच्या मूळ रूपातच नाही आहेत. बाकी खालचं अगदी व्यवस्थित आहे, तंतोतंत जोडेल असं, किंवा बघायला क्रॅक पण गेले आहेत. मोस्टली बाराव्या शतकातील किंवा त्या आधीच्या काळातलीही असावी. इथनंही ना याला तीन येण्यासाठी पायऱ्या तीन भागातनं, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण असे. कारण पूर्व दिशेला तर इथे ते मंदिर स्वरूप स्थान आहे, तिथे काही नाही आहे, पण पाहण्यासाठी ती जागा असावी मे बी, किंवा सभामंडप असावा तो छोटासा, आणि तो पूर्व दिशेला आहे. पूर्व, पश्चिम, त्यानंतर उत्तर आणि हे दक्षिण असे तीन दिशांमध्ये तीन द्वार. इथे एक जुनं स्ट्रक्चरही आहे काही.
इथेही काही होतं पण आता नाही आहे ते. हे बघा. मंदिरं किंवा समाधीस्थानं असावेत असे आहेत. You know, Maurya काळामध्ये अर्थात सम्राट अशोक यांच्या काळामध्ये लोणारला दक्षिण द्वार असं सुद्धा म्हणायचे. अ, अर्थात उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणाऱ्या रस्त्यावर मुख्य शहर किंवा अ, एक मुख्य स्थान म्हणून याची ही हे जे लोणार आहे हे ओळखलं जायचं. आणि त्यात एवढे सुंदर सुंदर जगप्रसिद्ध मंदिरं आहेत, सरोवर आहे, तिकडेही तुम्ही जाऊन अ, अगदी अ, हे सगळं पाहू शकता, अनुभव घेऊ शकता. ते सगळं तुम्हाला इतिहासात घेऊन जातील, आपलं इतिहास किती समृद्ध आहे हे सांगतील. आणि लोणारला कधी आलात तर नक्की या फिरण्यासाठी. अ, लिंबी बारव पहा, लिंबी बारव खूप सुंदर आहे, जे मी तुम्हाला दाखवतो आहेच. अगदी ऐतिहासिक अशी ही बारव आहे. आणि अ, इथे कसे पोहोचायचं तर अगदी सिम्पल आहे. आजकाल तर अ, इंटरनेटवर ते तुम्ही पाहूही शकता. तर इथलं ब म्हणजे लोणार बस स्थानक तर आहेच, जर तिथनं तुमच्याकडे गाडी येत असेल किंवा लोणारला तुम्ही पोहोचू शकत असणार तर तसं येऊ शकता. शिवाय जवळपासचे बस स्थानक म्हणजे मेहकर आहे, तिकडेही तुम्ही येऊ शकता. ज्याला अ, ज्यांना मेहकरला येता येईल, मेहकरपासूनही इकडे येण्यासाठी गाड्या अवेलेबल आहे. मी ज्या गाडीने आलो ती शेगाव पंढरपूर गाडी आहे, ती खामगावलाही येते आणि ती अ, लोणारमधूनच जाते. त्याही गाडीने तुम्ही किंवा अ, ज्या लोणारला येतील त्यांनी नक्कीच तुम्ही इथे पोहोचू शकता. असं हे सुंदरसं अ, स्थान आहे लोणार. कधी वेळ मिळाल्यास नक्की या. I hope तुम्हाला ही लिंबे बारव आवडली असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.